नमस्कार मित्रांनो, यशस्वी व्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपल्या यशस्वीने बनवले आहे गणपती बाप्पांसाठी छान छान मोदक. कारण आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे यशस्वीने गणपती बाप्पासाठी छान छान मोदक बनवायला मदत केली आहे बरं का मम्मीला. चला बघूया यशस्वीने कशी मदत केली आहे.
माझी मम्मा आणि मी, आम्ही दोघांनी मिळून गणपती बाप्पासाठी छान छान मोदक तयार केले. आता मी गणपती बाप्पांना सगळे मोदक खायला देणार आणि अच्युतांना पण देणार बरं का, स्वामी बाबांना पण देणार आणि तुळजाभवानी आजींना पण देणार. आणि त्यानंतर मी टेस्ट करणार मी आणि मम्माने बनवलेला मोदक कसा झालाय. तुम्हा सगळ्यांना पण प्रसाद घ्या बर का.
बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.